शेतीच्या जुन्या वादावरुन अपघात करून खून करण्यात आलाय. पारशिवनी शहरामध्ये दिनांक 26/8/2025ला गाडीला अपघात करून खून करण्यात आला. ही घटना रामटेक सावनेर रोडवरील ग्रामीण रुग्णालयासमोर दुपारी 4:30 मिनिटांनी घडली असून आरोपी लालू राणू भोयर, वय 40 वर्ष, मुक्काम पालोरा सरोदी टोली यांनी मृतक लालू आसाराम एकनाथ, वय 45 वर्ष, राहणार पारशिवनी सरोदी टोली यांना जीवेने मारल्याची बातमी पारशिवनी पोलीस स्टेशनला कळताच पारशिवनी पोलीस स्टेशनचे ठाणेदार आपल्या ताफ्यासोबत घटनास्थळी दाखल होऊन आरोपीला आपल्या ताब्यात घेऊन घटनास्थळावर कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला. त्यानंतर दंगा नियंत्रण पथकाला पाचारण करण्यात आले व अनुचित प्रकार घडू नये म्हणून शिवाजी चौकामध्ये कडेकोट बंदोबस्त लावण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक यांनी येऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. तसेच यांच्या मार्गदर्शनामध्ये पुढील तपास पारशिवनी पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेश कुमार थोरात करीत असून भारतीय दंडविधान कलम 109, 103, 1, 4, 25 लावण्यात आले. CT India News साठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे, शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.
मॅडम, लूटमारचं आहे आमच्याकडे. सायंकाळी 5:30ला होता, परंतु आमच्या इथे स्टार्ट झाला आहे. नाही, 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 लॉ अँड ऑर्डर पण नाही, त्याच्यात पण नाही. नाही, नाही.